जे या बारीचे आयोजक आहेत नितीन पवार साहेब, त्यांच्यावरती दोन ओळी लिहिल्या आहेत, सादर करतो. गजर होणार आणि आता ह्यांना जास्त टाइम घेतला त्यामुळे आमका लिमिटेशन येणार तरी हा आता हो तेवढ्या कमी वेळात करूया. हॅलो हॅलो. आपल्या देवगड गावात, देवगड तालुक्यातील उंबरगावचे सुपुत्र आपले नितीन पवार साहेब, जेवढी माहिती काय आहे त्या दोन ओळी चार ओळी सादर केल्या. कोरसचा माईक द्या जरा, कोरस. हॅलो हॅलो हॅलो. तालुका देवगड पुण्यभूमी, तालुका पुण्यभूमी, पवित्र अशा उंबरगावी, आशीर्वाद पाहुणाई मातेचा, आशीर्वाद पाहुणाई मातेचा, गावठण वारीत हिरा चमकला नितीन पवार नावाचा, गावठण वारीत हिरा चमकला नितीन पवार नावाचा, गावठण वारीत हिरा चमकला नितीन पवार नावाचा, छंद भजनाचा. व्यावसायिक थोर त्यात भजनाची आवड, व्यावसायिक थोर यात भजनाची आवड, तालुका अध्यक्ष दूर, व्यावसायिक थोर त्यात आवड भजनाची, तालुका अध्यक्ष धुरा मनसे पक्षाची, व्यावसायिक थोर त्यात आवड भजनाची, तालुका अध्यक्ष धुरा मनसे पक्षाची, कट्टर मावळा तो राजसाहेबांचा, कट्टर मावळा तो राजसाहेबांचा, गावठण वाडीत हिरा चमकला नितीन पवार नावाचा. टायमिंगचं लिमिट बाबा. ह्यांना काय काय बोललो हा ए दाढीवाल्या जागेवर ये बाबा, तुझ्यामुळे आमचा टाइम कमी भेटलो. खंय निसर्गाच्या आखेक ओ देव केलं तर लवकर ये ओ देनी. हॅलो काय आपण बघता काय अमित, पहिला आधी ना ह्यानं तुका सांगला मी बोललोय डोळे फुटले ऑन रेकॉर्ड. मी काय सांगलं, तुझी जवळची नजर कमी झाली. ए आग लावतं काय रे दोघात आमच्या मैत्री? फुटले हो शब्द जर असलो ना युट्यूबला तर कोणी पण सांगायचा. मी काय बोललोय, तुझी जवळची नजर कमी झाली. ते काय सांगलं, तुका डोळं फुटलं बोललो. वा रे, ह्याच करतो तू, आग लावाय धंद्याच करतो. अहो कशा कल परवा तो विषय माझ्याबरोबर बोलणं झाला, चॅटिंग डिलीट केला ना, म्हणजे काय विषय बघा त्याचे. मी त्याका काय बोललो, ह्यो सांगता तुझी शाळा करणार, शाळा घेणार हा तो, म्हणजे तेका वेगळाच सांगला आणि आता मेसेज डिलीट झालेले. हे अशी सवय आहे का बायकांसारखी आगे लावत राहायची? आता विचार. नितीन पवार साहेब यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे परममित्र संकेत नाटेकर बुवा यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे शैलेश जाधव आमचे परममित्र यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे परममित्र निखिल राणेमाऊली यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. प्रशांतजी जेटे साहेब यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काय सांगता हो, आग लावू तू ताच काम कर माका सांगता. आणि हे सगळ्यात मेन विषय, जेव्हा तरानो घेतलं ना तो कदम बुवांची कॅसेट, बाबांका माहित असत दोन टाळ होते त्या कॅसेटच्या चित्रावर, इमेजवर, एकाच परशुराम पांचाळ बुवांचो फोटो आणि एकाच कदम बुवांचो फोटो. तुका याकच सांगतोय, मी जेव्हा पहिलीत होतोय ना तेव्हा तू थैलीत होतो, जास्त वर उडायचा नाही. काय हा विषय काय हा? तू मागा हेका काय विचारणार म्हणजे, अरे असंच काहीतरी माझा गायन कमी होता असं मान्य केला. पण ह्या ना हा तरानो कसो झालो त्याच्या आधी मी ऐकलंय, ती कॅसेट माझ्याकडे होती. त्याच कॅसेटमध्ये बुवांची गवळण 1 2 3 एकी तो म्हातारो झोपलो दारात, यो मांजराच्या पावलान गेलो घरात. एक गवळण उठली फाटफटीने पाण्याक जायत होती, कदम बुवांचा सांगतोय. हा, आणि जाताना सासऱ्यांका उठवल्या, म्हणाली मामांजी ते बरोबर ना हो, सांगा हो बाबा, मी तुम्ही काय माझे दुश्मन नाही आहात, पण तुम्ही अनुभवी आहात म्हणून विचारतोय.
मामनजी उठा आणि ह्यो हातात धरा दांडो, बरोबर? कुणी पण सांगायचा, ही गवळण ऐकलेली असणार नांचे बुवा. ह्यो हातात धरा आणि तो इलो. भले माझी परशुराम पंचाळ बुवाची लाईन, पण ह्या ना लहानपणी ऐकलेला. तो इलो की तुमका घालीन सारखो वाट्यात थंय घाला, मग त्याच्या तंगड्यात घाला, होयो थंय घाला. आता म्हातारो माणूस नांचे बुवा, ओके ना? आता म्हातारो माणूस म्हातारपणी सगळा झिलाच्या आणि सुनेच्या हातात नाही काय म्हणता, तो म्हणता सुनबाई सुनबाई तू बिंदास आम्ही बघताय पारो करू. आता म्हातारो माणूस एकलो थंय ढकललो आणि ढकललो ते म्हाताऱ्या तो लागलो डोळो, आणि डोळो लागल्याबरोबर कृष्ण मांजराच्या पावलान भोक्यासारखो घरात घुसलो. आणि काय मग पुढे मांजराच्या पावलाने गेलो घरात. टाइम नाही अरे, नाही तर पुढची तो दुसरी गवळण पण सांगितली असती. दूध एक चांगल्या डोळे लेता लय भारी ह्याच्यासारखा जाता. तू उगाच कशात जाऊ नको म्हणून सांगलं. मी पहिलीत होतोय तेव्हा तू थैलीत होतोय. किती वर्षाचा गॅप आली तेवढं भले मी सांगले ना. गायन माझा कमी होता, अनुभव होता. 15 वर्ष माका सांगतात बुवांच्या भजनात. अरे माझ्या बुवांचा आता गुरुचा विषय काढला बाबा, मी काय बोललोय ना ते ना काढला ना. तू माका सांग, गुरुचा विषय काढला हा ना, तेवढा स्थान हा बुवांच्या मनात. मग माझ्या बरोबर बारी झाल्यावर दुसऱ्या दिवशी फोन करून तुझं नाव का नको लावू म्हणून सांगला नाही? ऑन रेकॉर्ड हो. ते काय त्या गजरा दुसरं मी एकच हे बघ काय बारी फोनवर काय सांगला, पक्षच्या बारी विषय काढायचे ना, हे ह्याचे शब्द हेका सांगता मी बोललोय. हे असे आग लावूचे धंदे करू नको. बारी आणि स्वरातला ज्ञान काय तुका जा हो. नुसतो गुरुवर जेव्हा तेव्हा यायचा, 4 पैशाचा भजन नाही, 5 पैशाचा गोट्याने खेळो गेला. आणि हा ह्याचे खुनवा खुनवी करू नको, माका कोणी सांगूची गरज नाही. एवढी वर्ष भजनात मी तू मागच्या बारीचा विषय काढू नको बोललेलो, मी काढले नाही, तू काढलं. आणि चालू ह्याच असता तू रागा घेतोय बक्षीस दिला. दोन्ही माझे दोन्ही पक्व Tirumala Tirupati multistate cooperative credit society limited branch head शाखा प्रमुख भांडूप मुरबाड कबई श्री प्रकाश नामदेव गावकर यांच्याकडून बुवांसाठी 501 आणि दोन्ही पकवाजींसाठी 100-100 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय तू म्हटलं भडकोन बारी तसो विषय नाही बाबा. हे हे दाढीवाल्या तुझ्याकडे येते जरा थांब. काय मी फक्त एवढंच म्हटलंय, कुछ याद आया आणि नोटीस हे का म्हटलंय मी निवेदनात, मी तुका काय बाकी बोललोय म्हणजे त्या निवेदनाच्या वेळी तू टाळी मारलं होतं, माझा निवेदन चांगला झाला म्हणून म्हटलं कुछ याद आया, बाकी विषय नाही. तू माका मागच्या बारी तुका काय केलंय ह्याका काय केलंय मी बोललेलो नाही.
समजलं? तुझ्याकडे आता गजेरी तुका काय बोलवत आता बोल, माका फरक पडत नाही. आणि तो काय चर्चा, स्वप्नीलची बारी, स्वप्नील खाट घालणार की राकेश खाट घालणार, एका कशा ठेवला आणि हा काय होणार, दोघांकाच भिडवायचं ना. तो बिचार गलपाटलो मध्ये. होय, तुझ्या पण दाढी येता बघतोय लय हलके में लिया. कदमबुवांची कैलासवासी कोकण कलाभूषण चंद्रकांत बुवा कदम यांचा ती गवळण थोडासा आवाज कोणाला तरी आवडलाय आणि त्यांच्याकडून देवदत्त तुझ्या योगेश कुडतरकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलं. ही पोच पावती अबुवा कसा, मी असं नाही सांगत मी परशुराम पांचाळ बुवांच्या घरात शिकतोय. अरे प्रत्येकाचं वेगळं वेगळं ना आवाज, प्रत्येकाकडे वेगळं वेगळं काहीतरी आहे. तुझ्यासारख्या रागात कार्य करू आमका जमत नाही. आता मेन विषय काय आला, मी तुका काहीच बोललेलो नाही तरी तू नुसतो गुरु चार पैसे आणि काय काय नुसतं पहिलाच काढलं. जाऊ दे, आता टाइम पण नाही हा. आता बुवांका खरोखर नाही, नितीन पवार साहेबांनी डबलच ठेव हवी होती. आता या टायमाचं टायमिंगचा लिमिट हा, नाही तर भरपूर काही. आणि इकडे आता दाढीवाल्या त्याच्या नादान माका सांगता डोळे फुटले बोलले काय रे, पहिला बघ युट्यूबला ऐक उद्या आणि उद्या माका फोन कर बाबा, सॉरी हा, असा फोन कर. का माहिती मी काय म्हटलंय, तुझी जवळची नजर कमी झाली हा. ह्यांना सांगणार फुटले म्हटलं, ह्याच्या सांगण्यात नाचतो तू. हो, आणि काय मला आम्ही तुका मी असंच म्हटलंय रे मालाडच्या बाहेर आमका माहित आहे तू किती भारी हो, गाजवलं किती स्पर्धा. खरोखर मागे स्पर्धेमध्ये नंबर आलाय, बुवांसाठी एकदा टाळ्या वाजवा छान. आणि नजर खरोखर कमी झाली हा. गुलामाच्या हातात 500ची नोट इली, म्हणता 100 इली. अरे 100 ना, एक 200ची नोट आणि एक 500ची होती खुळ्या. तापन जायला भिरभिरलाच वाटतात तुला. होय, अहो त्या दिवशी असाच झाला, दाढीवरनं सांगता म्हणून साधारण चुटको सांगतोय कसा, ह्यो म्हणता ना घराना घराना हरियाण बुवाचा त्याला आहे बता जोक 100% होणार. एखादी गोष्ट काहीतरी कमी असतात रे प्रत्येकात, प्रत्येक माणूस 100% असता का नाही. तुझा विषय काढलाय ना, होय लय होती रे, तुला जाऊ दे. आणि हो ना दाढीवाल्या जवळ दाढीवाला बोललो, माझे हात असे कुर्ले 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 केस नाही अंगावर होत ना, हा जायच्या जवळ जास्त बोलत राहायचं ना. दाढी करून गेलो सलून मध्ये आणि गाला जरा खड्डो हा त्याच्या. ए आता कोणाचं मगाशी मी फोन घेतलाय, पोटात दुखला होता ना, हा ठेवायचो तो.
तर सलून मध्ये गेलो, तिकडे गालात बघा त्याच्या खड्डो. त्या सलूनवाल्याने काय केला, दाढी कोरूची होती ना, एक लाकडाचा असो बॉल होतो, अरे लाकडी बॉल रे, गोल गोल, तो जो गालात भरूक दिला, आपण गोटीने खेळतो तसो गोल, हा लाकडाचो तो दिला आणि त्यांना दाढी कोरला, मस्तपैकी दाढी दोन्ही बाजून इकडली झाल्यावर इकडे फिरवला आणि कोरला. आणि हो पंडित हुशार ना, म्हणजे मालाडचं <clears throat> शान, मालाडची वाघ त्याच्यासाठी तू वाघ, तू माझा मित्र शान बाबा. हा? तर ह्याच्या काय मनात दिला, सलूनवाल्याक विचारता, हो दादा समजा समजा ह्यो लाकडाचो बॉल चुकून कोणाच्या तरी तोंडात गेलो तर काय? तो सलूनवाला म्हणता, गेलो तर गेलो, सकाळी आणून जायचो, आता त्याला आणून दिला. समजा हायच नाही दादा, कोणाच्या ते सांग, अरे टाइम नाही म्हणून. हा, माझ्या गावातील, माझ्या वाडीतील एक पाटणकर परिवार या ठिकाणी तिघं भाऊ आले, त्यांच्याकडनं 101 रुपयाचं पारितोषिक आलंय, धन्यवाद. आणि आज गजर काय पटकन उरवूया, 25 मिनिटं बघू, पण तुझ्या मुळात ह्या सगळा लफडा झाला. आता तो किती त्याका माका वाटतं 10 मिनिटं भेट विचार टायमान मेलो. आणि हा काय गिफ्ट बिफ्ट दिले आपल्या रुमाल नाही, काय करू आपली एक हा ना, होय ना, चांगलंच ना आपला झाला, आपली एक हा काय झाली, तिच्या त्याच्या मैत्रिणीने दिला, मला तो कमी नाही हो, त्याचा लगीन बिगीन ठरला माहित आहे का, ठरला, पण तो मला मध्ये सांगत तो लपडा होत ना. ही सवय माका आवडत आहे. आता रागा घेतली ना, आता पेटव काय का पेटव. आणि मगाशी सांगलं ते कॅमेरे असे, हे बघ त्यांना सांगलं ना पुण्याला, तेवढे स्टँड सुरुवातीपासून होत, तेवढेच युट्यूबर सुरुवातीपासून होत. माझ्या चीन टपाक डमडम. तुका काय वाटला जानेवारी महिन्यात तो राकेश जरा असं, अरे तेव्हा तू माझ्या मर्मावर बोट ठेवलंस, तुका 10 वेळा सांगितलं होतं माझी तब्येत बरी नाही, हा ह्याच्याकडे असाच आहे तसाच आहे, आवाज बसला, अरे हो होता कसं कधीतरी बक्षीस देते ना मग पुढे गजरा गजरात म्हणूया रे हो. आणि मी आता काय हेका म्हटलंय, आता हेका जर समजा काय म्हटलंय ना दाढी बिडीवर जाम राग येता. आणि तू मागच्या बारीचा विषय एकच शब्द तुका बोललो होतोय मागच्या बारीत, त्याच्यावर अख्खे तुझे 4 महिने गेले. दुसरे बुवा पण बोलले, म्हणून मी आज काय बोललोय. मी म्हटलं उगाच कशा त्याच्यावरनं वाद झाले, काही व्हिडिओ त्याच्यामध्ये झाला. म्हटलं नको, पहिलं तो विषय काढूया नको. पण तुका दाढी बिडी वाढवायची असली ना, सध्या आदिवासी हेअर ऑइल दिला भारी, केस पण दाढी पण सगळा, म्हणजे दाढी ते व्हिडिओ दाखवतो ते बाकीयांचे पण केस एवढे. आणि त्याच्या त्या जवळ हवा असता तर मला का तू येतो ना, ह्यो त्या आदिवासी हेअर ऑइलने आंघोळ करता. म्हणून बघा दाढी कॅस तू त्याचा जरासा निघालेला असा लावलेच तरी ये, काय टेन्शन घ्यायचं नाही. Don't worry, be happy, I am here. हा इथं आता काय करताय, आता आता कसं वाटतंय? आणि आता काय लिहायचं, 10-15 मिनिटात भेटते ते. तेव्हा तू जोर केलं होतं तेव्हा पण अगदी हा गजरात काय तूच होतं ना वाजू. बघूया आता हळूहळू गजरातनं पण बोलवतात. हा गजर घेऊया, कारण टायमिंगचं बंधन हा लवकरच माका वाटतं अर्धोच गजर होणार आहे. हॅलो, गजराच्या माध्यमातून बोलतोय नक्की. या ठिकाणी गजर छोटासा बांधायचा प्रयत्न केलाय स्वतःचा. काय ह्यो सांगताना काय केलं एवढी वर्षा, युट्यूबला जा, माझा चॅनल ओपन कर. ए हे रचना नाही कोणाकडनं घेऊन येत नाही मी. युट्यूबला माझी 21 गाणी आहेत स्वतः लिहिलेली आणि माझ्या नावावरती पॅटर्न देता रजिस्टर हा. उगाच ना एकवीराईची म्हणा, गणपतीची म्हणा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची म्हणा, अशी बरीच गाणी आहेत. त्यामुळे हे गजर बिजर असे लिहितो आम्ही. एक तरी गुन्हा ना हरियाण बुवाच्या जाग्यावर बसून लिहितो, तसं आमका पण काहीतरी त्यांच्या 10 पैसे सुचता तर लिहला. बघूया आता, तुका गजर भेटत नाही. हॅलो, जोडी पण ते तिरंगी वारी भारी ठेवला नाही. अकडे वराडकर अकडे गोसावी, तसाच काहीतरी बांधूचा प्रयत्न केलाय नवीनच. म्हणजे असं गजर मी घेतलंय नाही. 4 बारी झाले, 4 बारी आध्यात्मिक गजर हरियाण बुवांचे पांचाळ बुवांचे गजर घेतलंय. तेव्हा हे काय कानात हेचा गेला नाही बरं. ह्याची नजर कमी, ह्याचे कान फुटलेले होत. आता मी फुटलेलेच म्हणतोय, कारण हेका मी एका जवळची नजर दिसत नाही म्हटलं. हेका ऐकू केला हा डोळे फुटले बोललो, तू कान चेक करून घे आणि तू डोळे.
माझे धड दाखवत. आणि पंचरत्नांचा बुवा वारसा म्हणतात ना, अरे तुका मी तुझा सरानो झाल्यावर टाळी मारले, होय गुंडू बुवा होते त्यामुळे तुका दिसला नाही. माझ्या तोंडात वा शब्द येलो, कारण परफेक्ट मस्त घेतलं. चांगला आता चांगला, त्यामुळे तो पॉईंट लिहून पण ठेवलाय, IMP केलंय बघ, IMP केलेला, स्टार केलंय का तर चांगला. त्याशी चांगल्या चांगलं बोलव ठीक, नुसता आपला ये रे तोंडा जा रे तोंडा करायचा नाही. गजर घेऊया, गजरात पण मुद्दे आहेत, बोलूया. वराडकर इकडं गोसावी तिकडं, वराडकर इकडं गोसावी तिकडं, हे काय चाललंय? या दोन्ही बुवांचं माझ्याशी वाकडं, या दोन्ही बुवांचं माझ्याशी वाकडं. थांब रे. वाकडा ना वाकडा, त्याच्या वांगडा जास्त. अहो काय विटंबना केला ना. ए ए ए बसायचा तू काय त्याचे आयटम ह्या शब्दात बोलतोय. अरे तो उठून गेलो तर ठीक आहे, नैसर्गिक क्रिया असणार, एक नंबरला होऊ शकता. तुका मागाशी पाठवलं होतंय ना, हा उठून पाणी पिलं, लोक बटवून पिलं. ह्याचा काय वाकडेक नाही हा, चांगलो मित्र हा माझो, खरोखर दोस्तीच्या दुनियेतलो राजा माणूस हा. आम्ही लॉलीपॉप लावतो ना. अरे श्रावण हा श्रावण हा. या दोन्ही बुवांच माझ्याशी वाकड, एका रात्रीची गंमत पाण्यात, एका रात्रीची गंमत पाण्यात, सारी गर्दी जमली, सारी गर्दी जमली या malad नगरीत, तिरंगी बारी रंग या malad नगरीत. हा वराडकर इकडं गोसावी तिकडे, या दोन्ही बुवांच एका रात्रीची गंमत पाण्यात, डाव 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 डाव, सारी गर्दी जमली, सारी गर्दी जमली या malad नगरीत.
कलियुगाचा आला जमाना, सर्वाने बुवा नको जाना. हो बुवा, कलियुगाचा जमाना आलाय आणि यात गर्व अभिमान काय कामाचा नाही. कारण भल्या भल्यांना गर्व झाला. त्या 14 चौकडीचा राजा रावण, त्याला गर्व झाला, तो रसातळाला गेला. दुर्योधनाला गर्व झाला, दुःशासनाला गर्व झाला, त्यांचा काय झाला, शेवटी माती झाली. भस्मासूर, त्याला गर्व झाला, स्वतःच्या हाताने भस्म होऊन मेला. आणि या रावणाचा सांगतो, ह्यो सांगतो आता माझं श्रावण, हे तो वहिनी हो, हे तो घरात श्रावण आणि हो बाहेर रावण, हा लॉलीपॉप खाता चायनीज, होय ना? अहो रावण, रावणासारखा भक्त कोण नव्हता बघा. कारण रावण शंकराचा उपासक होता. रोज शंकराच्या पिंडीवर 1.25 कोटी कमळ वाहीन अशी त्याची शपथ होती. आणि एक जरी कमळ कमी झालं तर आपलं शिर कमळ चाटून शंकराच्या पिंडीवर अर्पण करे असा पण त्याने केला होता. आणि रावण बघा, रावणाने सीतेला पळवली का, तर त्याचा मृत्यू रामाच्या हातात लिहिला होता, त्याला बाकी त्याचं माहित होतं. आणि आता सध्या बुवा काय काय भारी अध्यात्म सांगतो. अध्यात्म काय माहित? अरे सीता पवित्र जिवंत मिळाली ही प्रभू रामाची ताकद होती. सीता जिवंत मिळाली ही प्रभू रामाची ताकद होती. आणि सीता पवित्र मिळाली ही रावणाची मर्यादा होती, ही रावणाची मर्यादा होती, ही रावणाची मर्यादा होती. कारण ज्यावेळी रावणाने सीतेला पळवून आणलं, सीतेचं अपहरण करून आला, त्यावेळी मंदोदरीने विचारलं, हो ना तुम्ही सीतेचं अपहरण केलं, मग तिचा उपभोग का नाही घेतला? त्यावेळी रावणाने त्या मंदोदरीला एक उत्तर दिलं, म्हणाली ज्यावेळी मी तिच्या पर्णकुटीसमोर गेलो आणि माझ्या तोंडातून आपसूक शब्द निघाले, भिक्षांदेही माई. ज्यावेळी मी तिला माई आहे म्हणजे आई म्हणून संबोधलं, त्या आई या नावाला कलंक लागू दिला नाही. असा थोर भक्त रावण होता, पण गर्वाने त्याची माती झाली. म्हणून काय म्हणतोय, गर्व गर्व अभिमान नाही कामाचा, गर्व अभिमान नाही कामाचा, भल्या भल्यांची जिरवली, भल्या भल्यांची जिरवली. या भोंदूगिरीचा लागू नको नादी, करू घेशी जीवनाची बरबादी. हो बघा, सध्या साधू भोंदू सध्या बाबा लय फेमस झालं. ए दाढीवाले बाबा, तू पण साधू बनतो की? हो, त्या आता दाढी साधारण वाढल्या ना, ते थोडेसे विद्या. हो वहिनी, विद्या अवगत केला नव्हता ते ना, विद्या अवगत केला नाही म्हणता बघूया विद्येचो प्रताप. म्हणून तो चाळीत ना फेरफटको मारीत गेलो आणि एका घरासमोर ना असं उभं राहिलो आणि आवाज दिला, हरिओम ठस ठस. हा खसखस तुका गरज हा खसखसाची, है ना? काय कित्ता हळता. आणि असा काय करता रे? बक्षीस देताना सावकाश हा, दोन दात पुढे असतात त्यासारखे. एका बघले की माका लहानपणीचा गाणं आठवता. ससा ससा कापूस जसा त्याने कासवाची पैज लाविली. बेगी बेगी डोंगरावर जाऊन पैज ही शर्यत रे आपुली. हा, तो बघ, त्याच्यासाठीच मी चुकलोय, म्हणजे दिसले की नाही लोकांना. है, बहुत हलके में लिया था तू जनवरी में मेरे को, हाँ? हा, आता मारून दाखवायचा गाणं. माका मारूचच नव्हता, कशा जायचं ते आपल्याला दिलेला आता वाजवायचं. उगा जी म्युझिक मारती. हो. पंचरत्नांसाठी काय पंचरत्नांचं नाही, एकच गाणं घेणार सगळ्या बुवांका. आणि पंचरत्न पुढे सांगतोय मी, पंचरत्नांचा कडवा एक मी माननीय बुवांसाठी लिहिलेला सेपरेट. तर काय म्हणतोय, कलियुगात साधू भोंदू झाले तर ह्यो निघालो चाळीत ना, आता राहुला भिरावणेकराचा पुस्तक. ह्यो निघालो आणि थंय एका दारात आवाज दिला, काय? हरिओम ठस ठस. हा, त्या बोलत ती एक ना महिला बाहेर इली, तिच्या तोंडावर ना 18 विश्व.